हॅलो नमस्कार, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुम्हाला मी आज शॉपिंग कॅरी बॅगपासून एक वस्तू बनवून दाखवणार आहे. त्यासाठी तुम्हाला जर तुम्हाला जर हे या वस्तू शिकायच्या असतील तर माझ्या व्हिडिओला लाईक सबस्क्राईब जरूर करा. माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर माझ्या शे माझ्या व्हिडिओला शेअर आणि लाईक जरूर करा. हे बघा, आपल्याला कॅरी बॅग घ्यायची आहे. ही दोन्ही साईडनं उलट्या साईडनं आपल्याला अशा प्रकारे कापून घ्यायची आहे कैचीच्या साहित्यां साहाय्याने. अशा प्रकारे इकडून पण कापून घ्यायची आहे. अशा प्रकारे तुम्ही बघू शकता याची उलट सरळ साईड अशी आलेली आहे. याच्यानंतर आपल्याला आता याच्यानंतर आता तुम्हाला मशीनवर मी करून दाखवणार, त्याच्या आधी तुम्हाला मी जॉईन करून दाखवते. अशा प्रकारे आपल्याला एक हे करायचं आहे. तुम्हाला मी दाखवते तेव्हा तुम्हाला समजेल, असं समजणार नाही. अशा प्रकारे इथून मी एक कट तुम्हाला समजासाठी मारून घेतलेला आहे, पहिले अगोदरच मारून घेतलेला आहे. असा एक कट आपल्याला इथपर्यंत मारायचा आहे. आणि हे शिल्लकचं जे आपलं शॉपिंग बॅगचा कपडा राहिलेला आहे त्याचे आपल्याला दोन हे करायचे आहे. हे बघू शकता तुम्ही, एक हे झालेलं आहे. अशा प्रकारे राहिलेले आपला फॅब्रिक आहे त्याला पण असे दोन कट मारून घ्यायचे आहे. आणि जी कट असती याची स्टिचिंग खाली म्हणजे सेटिंग करायची आहे, नंतर स्टिचिंग करायची आहे. हे बघू शकता अशा प्रकारे ठेवायचा आहे तो. आणि आणि आता इथं आपल्याला फिटिंग आपल्याला एखाद्या पिनीने वगैरे फिटिंग करून नंतर तो आपल्याला मशीनवर शिवायचा आहे. अजून एक राहिलेला आहे आपला. अशा प्रकारे आपला याला वरून एक गोट मारून घ्यायचा आहे, जेणेकरून याचा आपला एक कप्पा तयार होईल. पहिला फोल्ड आपल्याला असा मारायचा आहे, बघू शकता. अशा प्रकारे इकडून स्टिचिंग करून घ्यायची आहे.
इकडून पण आपल्याला स्टिचिंग करून घ्यायची आहे. दोन्ही साय साईडने आपल्याला स्टिचिंग करून घ्यायची आहे. एक्स्ट्राचं जे फॅब्रिक आहे ते कापून घ्यायचं आहे, त्याने फिनिशिंग चांगली येते. छोट्या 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 टिप्सने आपली फिनिशिंग एकदम छान येते. या टिप्स आठवणीत ठेवायच्या. दोरे वगैरे कापून घ्यायचे व्यवस्थित. दुसरा जो कप्पा आहे तो काही वेगळा आहे, कारण की त्याला आपण पूर्ण मोकळं केले असल्यामुळे आपल्याला तो असा उलट्या साईडने आता जोडायचा आहे. अगोदर पहिल्यांदा उलट्या साईडने जोडून घ्यायचा आहे. हे बघू शकता, अशी साईड या आतमध्ये जाणार आहे. अशा प्रकारे आता आपल्याला एक गोट पुन्हा मारून घ्यायचा आहे. अशा प्रकारे तुम्ही बघू शकता, या साईडला आता आपल्याला गोट मारून घ्यायचा आहे. अशा प्रकारे आपण डेकोरेट करून घेऊया.
अशा प्रकारे माझ्याकडे पत्रिका आहे, त्याचे जे कात्रण आहे याला ते शोपीस म्हणून मी आपल्या याला चिपकवणार आहे. अशा प्रकारे तुम्ही बघू शकता मी अशा आकाराचे चिटकून काढलेले आहे. ते फेविकॉलच्या साहाय्याने चिपकून घेणार आहे. अशा प्रकारे बघू शकता आपलं शोपीस ठेवायचं, वस्तू ठेवायचं आपण बनवलेलं आहे, बनवून तयार आहे. अशा प्रकारे त्याला खाण्यामध्ये आपण काही वस्तू ठेवू शकतो. तुम्हाला वस्तू ठेवून दाखवते. अशा प्रकारे तुम्ही बघू शकता किती मोठी वस्तू याच्यामध्ये बसते. अशा प्रकारे आपलं एकदम सुंदर पाऊच बनवून तयार आहे. पहा तुम्ही टाकाऊतून टिकाऊ आपली वस्तू बनलेली आहे. किती छान शिलाई आलेली आहे हे बघू शकता. त्यात मी वस्तूही तुम्हाला ठेवून दाखवले आहे. अशा प्रकारे या खाण्यामध्ये तुम्ही वस्तू ठेवू शकता. तुम्हाला माझे जर व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.